मग असं बोल, मग असं बोल.
नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा आणि अचानक स्वागत असा, कारण मी घराकडनं निघालोय, अचानक प्लॅन झालो आणि त्यानंतर <clears throat> निघालोय मालवणाक, नाही कुडाळात. कुडाळात काम होता, कुडाळात आता काम करून मी इलय आता. खय इलय रे? हे खय इलय?
माझ्या घरी.
माझ्या घरी म्हणजे तुझा घर खय आता सांग.
हे बघ, तुझ्या पाठच्या साईडला बघ, माझं घर आहे.
तसा नाही रे, पाचच्या साईडला नको, कुठे हाय कुठचं गाव नाव सांग.
Mandar Shetye, विराज वेटे आणि Mandar shetye यांची जोडगोळी आणि अधिराज.
सांग. रेवंडी ना, रेवंडी दिलंय मंडळींनो.
चला निघूया आता.
आणि लकी दादाच्या फॅमिली फंक्शन असा लकी दादाचा, तर तिकडे चाललो. म्हणजे लकी दादाच्या बायकोचा आज वाढदिवस असा आणि त्याच्यासाठी आम्ही चाललो एका खयच्या तरी रिसॉर्टला. तर तुमका समजातच.
ती तुझीच बर्गमॅन घे नाही तर
हे बघा ह्या लकी दादाचं घर.
आता त्याच्यात दोनशे दाखवलं म्हणजे
मग बस झाला ना दोनशेचा.
मग घे ना ती.
पण ती बंद पडलेली आता
आसान दे रे,
हो
काहीतरी वाटते तर मी स्टार्टर मारून घेतो.
माका प्रॅक्टिस झाली नाही, मी घेतला आता.
काय नाही, बस.
माका आता आवडली आहे गाडी.
अरे नको रे, ती नको, ती कंटाळा तुला त्या रस्त्याने जायचं.
नको, मी करतोय आता काय पडली माका.
अरे इथेच जायचंय.
अरे ती नको, मॅड झालं, मी गाडी घेऊन बसतो.
चला निघूया.
तू चालवशील गाडी?
मी मी चालवतो.
हा बस.
काय तो- त्याच्यात किती जण आहेत?
त्याच्यात झाली ना आता. हाय हाय.
तर मंडळी तर मंडळी तर मंडळी आता आपण तळाशिलात पोचलो. मस्त समुद्रा समोर, ज्या ठिकाणी आम्ही आज स्टे करतलो, ज्या ठिकाणी वहिनीचो बर्थडे सेलिब्रेट करतलो तय हा.
या असा हा
ओके हो भाई, मजा ना मजा ना मजा ना रे. फक्त प्रॉन्स कमी आणले नाही,
क्या बात कर रहे हैं?
काय
मग तिडीक भरता. हय झाला तरी झोपव, पण प्रॉन्स भरपूर ठेवा. हा हे बघ भावन, भाईचारा ऑन टॉप.
गोय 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 करा.
या काही कोण ओळखत नाही वाटत. <laughs> मस्त पण बुलेट माझ्या आवडती गाडी आहे रे ही. आता लकी दादाची आई असा आपल्या सोबत खूप दिवसानंतर. अं, काय म्हणता, आज तुम्ही आमच्या सोबत फिरा गेलात, कसा वाटता?
मस्त.
मजा येतली ना आज? आणि वहिनी वाढदिवसाच्या शुभेच्छा आमच्या Mandar shetye फॅमिलीकडनं. तुमका वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे आपले आज चादर हे बघ, हे एवढं सगळं ह्याच्यात दिलं, हे चादरी बघ, चार्ज मला वाटलं चादर. इकडे आज आम्ही रवतलो. आणि हे खय खय वडान जातं का तडे, वडान जातं का तडे?
माका आवडलं. हा
हे बघा काय हा चिवारीन रिसॉर्ट
बनत्या
मस्त अरे. हय बघ, होय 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 हय हय बसाचा माका. हय
सनसेट लागला.
असला बांध ना तू.
आहे.
बांधताल असं आहे ना, आम्ही बांधताल असं आहे म्हण, बांधताल असं आहे. लकी दादाच्या आईचा फोटोशूट चालू आहे बघा इकडे. <laughs> इकडे समुद्र आणि इकडे खाडी. मस्त प्रॉपर्टी आहे. अशी प्रॉपर्टी जर बंटीची असती आम्ही रोज येऊन राहिलो असतो असे. वहिनी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
किती वेळा बोललोय बघा, तेवढ्या वेळा पार्टी होई. हा
देणार ना रोज देणार.
आता आतमध्ये जाऊन बघूया आपण.
मागचे जे रूम्स आहेत ते
शूट चालू आहे रील साठीचा. आणि इकडे आपले फ्रॉन्स भाजतले आहेत.
ठेव नाही ते.
मंडळी आता आमचो आमचो रूम दाखवतो तुमका. आमचो रूम आमचो रूम दाखवते
ले बेटा बोलो ना बोलो ना काकीया.
भाई साहाब.
आता तुमचं रूम आती लकी दादाच्या फॅमिलीने घेतलं आणि सगळे बॉईज जे असतात ना ते हयसर रावतले.
ती आमची
येस.
म्हणजे मेन पार्टी जी होतली आहे ना ती हयसर होतली. काय होतं मेन विषय जे होतले आता फक्त प्रॉन्स रवले.
येस प्रॉन्स.
पूर्ण स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही. लाकडी असतात
चला आता मी झोपतोय जरा, कोणी त्रास देऊ नको बघा.
राजा.
हत्तींचा राजा ज्योतिबा.
संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि आपल्याला आता भजी आणि चहा मस्त समुद्राच्या बाजू.
ज्योतिबा मंदिर दर्शन ना काय म्हणतात त्या ज्योति ज्योतिबा मंदिरला गेलो.
अरे काय भजी आहे दाखवता आणि काय जाता.
हम्म आधी भजी खाव, थंड करा थंड करा थंड करा.
चल हे झटपट पटापट डिश खाली करा फटाफट. उठ रे.
बाजूला.
आहा मस्त. आता सूर्य चाललो आणि आम्ही भजी खाऊन इलो जरा पोट भरून.
माका वाटता मी राहतले असो, पण तू येतलो मी एकटो ना.
आता वीर हो जा
हा
हा मग काय,
ना, आम्ही सगळीकडनं कॅमेरा लावतो आणि तुझं शूट करतो
आम्ही कॅमेरे लावतो तू नाही.
ना.
एकदम डीप नाही ना
एकदम डीप करता या ना आता. चल
स्विमिंग पूल बघूया आता
यांनी सगळ्यांनी आंघोळ केल्याने, विरजा ना ते आंघोळ केल्यान. आणि आता आम्ही परत चाललो. रात्रीचा कसा दिसता बघा. रात्रीचा म्हणजे तिनसांचा. इकडे एक रील शूट जरा होत होता, पण
आवाज येतो ना काय नाही
परत घेता एकदा आवाज चेक कर.
माईकचो काहीतरी विषय होतो.
या राणीचं पोट
ए विषय माईकचो होतो काहीतरी.
ए रव रव लवकर ए
लिलो पाहिजे
घे घे मा ए ते तिळगुळ बघा, काय आणलंय माहिती आहे तिळगुळ?
तिळगुळ तिळगुळ बघा याचे काय आणले बघा तिळगुळ धुवून आणले
संडासातले अं, काय ते फिनाईलचे फिनाईलचे गोळे. धुवून नाही, धुवून बिन काय नाही तसला मी काय माझ्या
मग तूच आणलं, तुझ्याच हातातून आणलं.
चल घे, टेक एक टेक घे, एक टेक घे काका.
हातात ना त्या त्यानंतर मी हात धुतले.
तू म- ती खंय राव मंदार म्हणून उभं राह आणि क्यू दी मग.
ए बाबा, तू मंदार म्हणून उभं राहू ना.
आधी आवाज चेक कर,
काय बोलतो ना तिळगुळ घे आणि
चल काय बोल बोल काय तर बोल पटकन डायलॉग बोल.
आवाज चेक कर,
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
आवाज चेक कर.
आणि पुढे हा परत काहीतरी हॅपी मकर संक्रांत.
का असं नाही. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. हॅपी मकर संक्रांत.
तो ना मी मोठ्याने
चल ना, बोल ना पटकन लवकर रे, चल ना. ए
चले ए होय हो.
हे लाव
अरे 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 भिंत नाही हा.
घे ना जवळपास तेच घे काहीतरी
भिंत ना टेका नको, बाहेर जाशीत.
दिसतो ना तो.
चल दिसा नाही त्यांका समजा बाहेर.
दिसन दे ना.
ठीक आहे चल रोल.
चल
पण तू काय होता माहिती हा, त्या साईडीक रे, पण तुझा आवाज या साईडीक येता.
माईक त्या आयटीक राहता आणि तोंड राहता या आयटीक
होय लाव.
आला
लाव रे.
याच्यापेक्षा मोठं नाही गावात.
फुकट आहे रे तो,
अरे हेका काय समजताला, मेहनतीचा फळ आता,
मेहनतीचा पण फुकट.
मेहनतीचाच फळ आता.
मेहनतीचा फुकटचा फळ आता.
हा मेहनत करूची लागतात तेवढी.
हा
हो आम्ही करूक नाही ना, आमका म्हणान अजून गावाक नाही अवॉर्ड
हा
अवॉर्ड साठी नाही रे बघायचा,
रिवॉर्ड साठी. दिसला
माणूस कमावलंच
चल चल, आहे
लेंडूक कसं दिसला ना
नाही.
तर सगळा
का?
चला रे.
फालतूच आहे शी रे, फालतू आहे ता.
काय करू मग, खय लाव सांग.
नाही नाही, तू तुझा बरोबर गॉगल मध्ये लाव ना, गॉगल मध्ये.
ठीक आहे चल घे रोल.
<laughs>
हे बोले लवकर घ्यावा रे.
हा चल हो,
चल ऍक्शन.
रोल
रिलॅक्स हो, रिलॅक्स.
अरे गप,
हा ओके.
ऍक्शन
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. हॅपी मकर संक्रांत.
ऍक्शन तरी बोला ऍक्शन तर
ऍक्शन
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
थांब, परत एकदा फास्ट बोल ना जरा. तो बोललो
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोल, असा बोल.
रोल कॅमेरा ऍक्शन.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
काय तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोल. मला ह्यो कसलो गोड गोड बोलतलो? येतो असल्यापासून चायनीज खाता सकाळला तरी अजून एका चायनीज बोला घेऊन नाही. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोल. हट हट.
अरे लास्टला काय
काय डायलॉग हा, काय
काय आता परत
काय डायलॉग
डायलॉग आहे सांग, काय डायलॉग,
काय
हा?
काय डायलॉग हा, काय डायलॉग हा, काय
काय
चायनीज खाऊन तो चायनीज बोलायला नाही शकलो.
डायलॉग काय हा, डायलॉग काय हा, डायलॉग काय हा?
हा तुझे तिळगुळ खाऊन गोड गोड बोलतो
हा?
मग तसं नाही बोलत मी.
काय बोललो?
हा? अरे यार
हं?
चायनीज खाऊन चायनीज बोलत नाही शकलो तर तुझे तिळगुळ खाऊन गोड गोड बोलतो ला.
बोललो रे तू.
सॉरी, आवाज दिलो ना बरोबर?
हं. हो हो चल.
ठीक आहे रोल कॅमेरा ऍक्शन.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
काय तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. अरे मेल्या येदोसो असल्यापासून चायनीज खाता, अजून चायनीज बोलाक नाही शकलो आणि तुझ्या इथे तिळगुळ खाणं तो गोड गोड बोलतो. ठेव तिकडे तिळगुळ गोड.
शंभर पैकी सात,
बघ गावलं तर
नाही दहा पैकी सात.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. अरे मेले, येदोसो असल्यापासून चायनीज खाता, अजून चायनीज बोलाक नाही सोपलो आणि तुझ्या इथं तिळगुळ खालो तो गोड गोड बोलतो. हट. हट तिकडे. आयता बरा लास्ट कळला.
अरे साप, अरे
अर्धा ताट एवढा हा कर, पुरा आयता घेऊ नको. चल झाला, चल.
चल केडला म्हणता आपलीच लाल. तर मंडळीनो आता तर मंडळीनो आता ना लकी दादाचे बड्डेची, लकी दादाच्या बायकोच्या बड्डेची ह्या चालू आहे प्लॅनिंग सगळे करतात आणि लकी दादाची बायको तिकडेच बघता काय काय करतात. थांबा रे जरा, थांबा रे, व्हिडिओ करतोय रे मी. इकडे केक बिक हॅपी बर्थडे आणि वहिनी तिकडे जा. वहिनी हॅपी बर्थडे. ए ए धावतो कुठे? झाला हे सगळ्यांचा झाला, जाऊया बाहेर चला.
नका आता चड्डी घालून दे. ती पण घेते विलॉग मध्ये.
होय <laughs> आपण हम्म
प्रश्न विचारतो. Q N I Q N A.
कसं वाटतं आता वातावरण मस्त आहे की नाही?
शांत झालेला. आता रील पडतली आमची अर्धा तासात आणि आता आम्ही सेलिब्रेशन करतलो.
आता रील पडतली ह्या कशात सांगतो, या ब्लॉग मध्ये सांगतो, समजलंस ना?
म्हणजे केव्हा पडतली ती माहित नाही.
दोन तीन दिवस अगोदर रील पडली हा, रील पडली हा.
रील ह्यो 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 विलॉग जेव्हा शूट जाता असा ह्या मुमेंटला रील पडतली आणि ह्यो विलॉग दोन तीन दिवसांनी येतलो. तर आता आम्ही सेलिब्रेशन करतलो. लकी दादा आलेले आहेत. आजचा सगळा लकी दादा आमचं भागायतले, टेन्शन नाही आमका.
<laughs>
नंतर केव्हा तरी टाइम येतलो जेव्हा आमका भागवचा लागतला. ठीक आहे, भागवूया. पण आता बघूया काय सगळं भाग. चला एक होय बाबा ये.
वहिनी इकडे बघू नका,
ए हा बघ, हे बघ.
ते गेलेले जरा.
थांबा थांबा.
Happy birthday to you.
So birthday celebration करतोय आपण. एक केक आलेला आहे रिसॉर्ट कडनं.
ऐका ना, किती उभी राहू पण फुटाचा नाही. शंभर
मामा हे सुरू करू नका जरा थांबा.
So thank you so much
माहितीये तुका दोन सांगा.
Chivarim beach. Happy birthday
To you,
happy birthday to you, happy dear Ankita, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday,
happy birthday, happy birthday to you, bless you, may God bless birthday, happy birthday.
अरे फोडू दे ना ए भाई, आम्हाला व्हिडिओला.
happy birthday.
फोड फोड फोड. अरे मग तू तरी फोड ना, आम्हाला व्हिडिओला हवाय.
तू आला काय
अरे फोड ना भाई. अरे बर्थडे झाल्यावर फोडणार तू.
काय नाही काय
चला आता हे सगळ्यांनी भरवा.
तू राहा ना तिकडे.
अरे फोड ना
काळोखामुळे होतोय तो.
भरवा आणि खा.
ये भाई.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे चमच्याने कोण भरवत असं?
सगळे स्ट्रॉबेरी प्लीज संपवू नको,
अरे खा.
चमचा हे कसं आहे?
मा मला स्ट्रॉबेरी भेटले पाहिजे, उगाच क्लेश नको. ए, ए, तो बघ,
आपण केक कापून बघ.
थांब थांब, आता मी पण जाते. थांब आणखी. हा.
थांब थांब, सासू सासू
मी याच्या हातात घातलं. थांब लक्ष घ्या.
अरे भरव ना तू.
स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी नको, स्ट्रॉबेरी नको, ते संपणार लवकर. नको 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 नको, स्ट्रॉबेरी नको, स्ट्रॉबेरी नको.
ए फोडा फोडा फोड फोडा फोड. वन टू थांब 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 थांब, इकडे फोड ना, आमच्याकडे नको फोडू.
ओके,
हा फोडायचं तसंच. वन टू थ्री फोड. ए थांब रे.
आई आई जरा भरव. आहे chicken
chicken sixty five.
Sixty five.
Okay,
Sixty five.
हा चिकन पकोडा आहे, म्हणजे ते सिक्स्टी फाय मध्येच गिनती होते.
ते काय कर माहिती, अशी जरा flash.
happy birthday वहिनी.
चटणी खूप चांगली आहे. मी thank you.
<laughs>
अरे बड्डे आहे भावी वहिनीचा. ये हसी ये
Shall we
चला जरा वडूक घेऊया.
हसी रपटव घे
हा
shall we
नाही.
हा घे.
मंडळी, आता आपली कोलंबी लिहिली आहे, कोळंबी. याच्यासाठी मी मालवणात येतोय, मालवणात. किती ता किलोमीटर असतात
घेतलं.
निक
बरोबर? काय बोलतो,
बाबा
थंयसून एक माझं या घे जरा उडवून
निक कशी आहे? फ्रेश आहे?
हो, छान,
मॅरिनेशन
बाय आहे मस्त.
World class.
निक थंयच बस थंयच बस निक निक थंयच बस.
वळवळता तोंडात.
माझो एक शॉट घे कोलमी घातला.
अधिराज, कोळंबी थाळीला कोळंबीला हा आहे.
तर मंडळी आपला आता
तुझी वेगळी आहे.
ना आपली वेगळी आहे बरोबर. हा पापलेट,
म्हणजे तू घेऊ शकतोस.
तुमचा पापलेट पापलेट ऑर्डर होती.
राईस आपला अनलिमिटेड असतो.
अरे अरे अरे
अरे
अरे लय मोठो गेम सांगते तुका.
अरे
अरे
वरती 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 गेल्यावर रे, वरती गेल्यावर.
किती गाव
अरे अरे
अरे
आता आपल्या फक्त जेवचा आणि आपली
अच्छा,
अरे जल्दी बोल, कल सुबह मालवण निकलना है.
प्रॉन्स थाळी येऊची. हे आपला नाही, हे आपला नाही, हे आपला नाही.
अरे हे आपलं नाही हा, हे उगीच उगीच बोलतात
तू काय सांगितलं तर
फक्त व्हिडिओ करण्या पुरता.
कडे व्हिडिओ.
अरे
अरे भारी बोलताला बोलतो. अरे
का
लाईट मारो.
हो, मैत्रिणी एस पुढे
त्याचं कामच ता,
एडिटिंग करतो
एस
त्याचं कामच ता,
तो, एडिटर आहे मंदार.
मैत्रिणी एस.
त्याच्याकडे काय ऑप्शन. ओ my God, केवढ्या मोठी सुरमई असतली विचार करा.
असं असं चालू राहू दे, चालू राहू दे रे.
अर्धा ताट तर असाच भरलेला.
ए जरा फ्लॅश मार ना.
फ्लॅश नाही, व्हिडिओ चालू आहे.
दादा, एक क्रिकेट ताट द्या ना. हे दादा प्रॉन्स वाला.
Prawns prawns prawn.
ए नम्या, या शेअर करताना ना.
तर मंडळी एवढा सगळा भारी जेवण भेटण्यामागे ज्यांचे हात असत ते हे सगळे असत आणि खूप मजा येली, भारी जेवण होता. तर आता आम्ही आता आम्ही खंय चाललो रे?
आता आम्ही एका पणजी वागातोर.
<laughs> तर आता आम्ही रूम वरती चाललो जरा जरा वायच वायच टाइमपास. पाठीमागे कसं भारी दिसतं ना, बांबू हाऊस.
हे तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळ झालेली असा आणि सकाळचे खूप वाजलेले असत. आमका जावचा आता घराक. तेच कपडे, तोच जोश, आंघोळ फक्त केलेली असा.
हो.
मस्त वाटतं. आणि पाठीमागे आमच्या समुद्र, समोर समुद्र बघा. आणि इकडे आम्ही रवा होतो. ते बाबा होते आपल्यासोबत, विराज बाबा. आणि सकाळपासून ना मी मग वाटतं दीड एकशे डॉल्फिन बघितलं इकडे, दीड एकशे समोर.
काय
बरोबर. अरे सगळीकडे डॉल्फिन होते, सगळीकडे.
माका तो डॉल्फिन असं वाटकच नाही, एकही दिसाक नाही तो.
फरन माझ्याकडे व्हिडिओ हा थांबा, तुका दाखवते आता. ते मग वाटतं ना उन्हाक येतात, उन्हाक. ते बघ समोर दिसले.
नाही.
थांब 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 थांब.
ही आंघोळ झाली तुझी?
हो. कशा
किती मिनिटं दिला आंघोळ करून तू?
साबण नाही लावून मी, साबणच नाही होतो.
काय साबण नाही हो.
बघ मस्त फक्त पाणी वाटतं.
अरे पाणीच काही दिसणार नाही हा.
वाटला वाटणार नाही आंघोळ केल्यासारखं,
हा विलॉग करता म्हणून आमच्या गावाच्या.
खराच विचारलंय.
खरोखर वाटत नाही.
नाही नाही करूक नाही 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 ता ताच सांग गेले आणि इले
हा, तात अरे ताच विचारलंय. अरे ताच विचारलंय. गरम पाणी एवढा कशा काढलं?
माका होया जरा कोमट होया माका.
फुकट घालवलं जा पाणी. तर मंडळी आता आपण नाश्ता करू गेलो, बाकी सगळे तयारी करतात अजून. जावसा लवकर पण यांका काय अक्कलच नाही अजून. हे बघ त्यातलं ह्यो एक मेन. ए विराज, आता आपला नाश्ता येता. नाश्ता
काय रे,
काय सांगा, घावणे आणि चटणी.
क्या बात.
हो हो मस्त ना, घावणे आणि चटणी.
नाश्त्यासाठी इलो आणि घावणे आणि चटणी आई खूप.
सो ही संपूर्ण चिवारीची टीम आहे. अजून एक ताई आहे, त्या आता जस्ट मालवणला गेल्या. सो खूप खूप धन्यवाद तुमचं. पहिली गोष्ट म्हणजे सर्व्हिस खूप छान आहे, जेवण खूप छान आहे, जेवणाची टेस्ट खूप छान आहे आणि हेच लोकांना पाहिजे असतात, आलेल्या गेस्टला पाहिजे असतात की सर्व्हिस आणि जेवणाची टेस्ट. बाकी आपला निसर्ग सुंदर आहेच. सो धन्यवाद साहिल, अं, खूप अं, चांगली अं, इथे अं, सोय आपली झालेली आहे आणि अंकिताला देखील आवडला कारण तिचा वाढदिवस होता. तो इथे यायचं असेल तर अ, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे आणि अ, आपण अजून कुठल्या कुठल्या अ, जरियाने बुकिंग करतो?
कॉन्टॅक्ट नंबर आमचा इकडे दिलेला आहे, तुम्ही यावर कॉल करून बुकिंग करू शकता आणि ऑनलाईन पण आमचे बुकिंग डॉट कॉमवरती आहे, त्याच्यावर तो हो, त्याच्यावरून पण तुम्ही डिरेक्टली बुकिंग करू शकता.
अच्छा अच्छा अच्छा, बुकिंग डॉट कॉम वर आपण अ- आहोत. ओके, आणि आपली वेबसाईट कुठली आहे?
वेबसाईट आमची ही शिवाली.
ओके, त्याच्यावर अ, ही वेबसाईट आहे आपल्याकडे.
त्याच्यावरती सगळं असा दिलेला नंबर आणि वेबसाईट.
अ, आपण मेक माय ट्रिपवर आहोत का?
हो हो, अगोडावरती आहे, मेक माय ट्रिपवरती आहे, बुकिंग डॉट कॉमवरती आहे.
मेक माय ट्रिपवर पण देखील. ओके, आणि जर डायरेक्ट बुकिंग करायचं आहे
स्क्रीनवर आहे ते सगळे डिटेल्स दिलेले
तर
तर?
आहे.
डायरेक्ट बुकिंग या नंबरवरती कॉल
येऊचा असला तर तुम्ही करू शकता, नाहीतर वेबसाईटवर पण डायरेक्ट बुकिंग करू शकता.
सो खूप खूप धन्यवाद. अं, खूप चांगली सोय मिळाली तुम्हाला.
हे बघा ही प्रॉपर्टी. आता आम्ही इकडनं टाटा बाय बाय करत घरात जातलो. मस्त प्रॉपर्टी होती, मजा येली. टाटा, भेटूया परत.
ह्याच्या बसते बाबा.
तर मंडळींनो, आम्ही आता तळाशिलात ना लकी दादाच्या घराकडे पोहोचलो आणि इकडनं आता आम्ही चाललो. आम्ही तिघे जण असो आणि गाडी दोन असत. विराजची गाडी कुडाळात असा, तर विरजाक एसटीत बसवचा मालवणात जाऊन, पण आधी भावजींकडे जाऊन प्रॉन्स घेऊचे, प्रॉन्स.
आणि विरजो घाबरता तुझ्या पाठी बस. ए बाबा माका एडिट.
तर मंडळींनो, आमचा कसा माहिती आहे, मालवणात दिल्याच्या नंतर ह्या सगळा नेवचा लागता आमका. तर त्याच्यासाठी आता आम्ही भावजींकडे येलो. ताई या आणि भावजी, भावजींचे स्वतःचे बोटी असत, त्याच्यामुळे इकडे आमका होलसेल दरात मासे तुमका सुद्धा भेटू शकतात. तर व्हिडिओवरती नंबर असा, मालवणमध्ये जर तुम्ही मासे मागवचे असत तुमच्या घर घराकडे तर व्हिडिओवरच्या नंबरला जर तुम्ही कॉल केलात तर तुमका खयचे मासे हवे आहेत ते तुम्ही सांगितल्यावरती भावजी तुमका आणून देतले मासे. फक्त ह्या मालवण पुरता असा, नाहीतर लांब लांबसून सांगशात. तर जवळपास जा असतात तिकडे होम डिलिव्हरी.
म्हणजे बाहेरचे जर मालवण दिले तर घेऊ शकतात, म्हणजे घेऊन जाऊ शकतो.
हा, बाहेरचे जर तुम्ही मालवणात येतास आणि जर तुमका मासे हवे असत तर व्हिडिओवरच्या नंबरला कॉल केलात तर भाऊजी तुमका इकडे मासे देऊ शकतात. तर हे आता आपण कुर्ले विरले विरजन घेतले ना, मी फक्त प्रॉन्स, कारण मी बाकीचा काय एवढा आवडीन खात नाही. यो भेटलेलो की
हो, पिल्लू होतं लहान.
ओके. चला तर मंडळी, आता मासे घेऊन आम्ही निघतलो, कारण आता आमराडाक जाऊचा लांबचो प्रवास असा. चल आता उचल.
थांब, पिशवी दे.
कर पॅक करून द्या.
तर मंडळींनो, हिमरातना तंतन आहेत मी इलय घराकडे. आणि आता हा
गळते. थांब थांब, लादी पुसली आहे, टोपला घेऊन येते. नाही ते गळेल तर परत खराब होईल.
आय काय असू शकता सांग, काय असू शकता सांग याच्यात,
हा? मग काय आणलं?
काय असू शकता ता सांग तू, काय असू शकता?
माका काय माहिती नाही बाबा, काय आणलं
काय आणलास आधी?
काय आता दे माका तर.
काय आणलास आधी?
दे माका, खाते मी या.
कच्चे
असे हिरवे
अरे मावला मावला का बरं, आता सारखंच जा आता.
हा साफ करून देतलो साफ.
हा
अजून साफ करायचे.
हा
आज गुरुवार आहे, आज ना संक्रांत.
ए ए ताई
जमलं तर आम्ही खातो ते लोक का.
<laughs> ए ताईन काय सांगितलं माहिती आहे, आम्ही मयुरीचे व्हिडिओ बघतो तर मयुरीच्या व्हिडिओमधनं रेसिपी आम्हाला दिसली पाहिजे याची.
हो चालेल, हा बघ बनवेल.
ओके,
ते बघ, ते लोक पण धावत आले.
काय माहिती आहे, काय माहिती आहे आहे काय माहिती आहे?
हा.
फ्रॉन्स, फ्रॉन्स,
चॉल
कोळंबी.
अंडी
कोळंबी, कोलंबी,
ए चल.
ओरडे
अरे कोलंबी, कोलंबी.
कोलमी.
हा
हा बरा ठेव.
हो ठेवते.
हा सोडून तांदूळ सार करूया मस्त पैकी कर.
होय.
हा.
मस्त पैकी कर. नाही.
हा चल ये बेटा.
अरे कुत्रे हो किती विचारले.
हे काय रे, तू स्वतः टायसू समजतं काय? हा हा, इकडे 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 इकडे, आधी इकडे.
बंटी. अरे येईल नाही.
काय काय या.
किती केली आता ठेवची नाही पण सांगते होती मोठी होती चार काढून टाक. उद्या संध्याकाळी येली तर म्हणतो ये आमका पण द्या.
हा आपटशीत, बस बस बस. चला जा जा, तुम्ही एन्जॉय करा. आणि मंडळींनू, आणि माझा काहीतरी इला आता तुमका दाखवतय.
काय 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 ता?
मंडळींनू, आता मी पॉकेट फोडलंय, आता तुमका दाखव दाखव काय आता दाखव.
हा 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 देखो. देखो बघा काय तर देखो.
बल्लू जेल से फरार,
होय.
बल्लू जेल से फरार.
बघू.
आ, आता गावत नाही मी आता का?
पळा.
आणि मी.
तू पण नाही आता गावत.